थंड पाण्यात पीठ भिजवून उकड न काढता जर आपल्याला अशीच टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार करायची असेल तर ही भाकरी तयार करण्यासाठी याचं पीठ कशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे, पीठ कशा प्रकारे मळून घ्यायचं आहे, भाकरी तयार करत असताना ती कशा प्रकारे तयार करायची आहे आणि तयार करून झाल्यानंतर ती तव्यात कशी घालून घ्यायची, ती शेकवून कशी घ्यायची जेणेकरून ही अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली तयार होईल, याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ही अगदी अशीच थंड पाण्यात पीठ भिजवून तयार केलेली मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. इथे तुम्ही या भाकरीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र आणि पातळ पापुद्रा सुटलेली अशी भाकरी बनवून तयार होते. तर आज इथे आपण अगदी अशीच भाकरी सोप्या पद्धतीने आणि नवीन शिकणारे सुद्धा सहजरित्या तयार करतील या प्रकारे कशी करायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तांदळाची भाकरी तयार करत असताना तांदळाचं जर पीठ आपल्याला तयार करायचं असेल तर त्यासाठी एकतर पटणी तांदूळ वापरावा किंवा रेशनचा कुठलाही जाड तांदूळ तुम्ही यासाठी वापरू शकता. आता जर तुम्हाला तांदूळ धुवून ते वाळवून घ्यायचे असतील तरी देखील तांदूळ धुवून तुम्ही फॅनखाली वाळवून घेऊ शकता किंवा एक ते दोन तास उन्हात वाळवून हे दळून आणू शकता. आता दळून आणत असताना हे पीठ अगदी बारीक दळून आणायचं आहे जेणेकरून भाकरी मऊ लुसलुशीत तयार होते. जर पीठ जाडसर दळलेलं असेल तर भाकरी कडक तयार होते, सोबतच ती एकसारखी तयार होत नाही आणि भाकरीला भेगा देखील पडू शकतात. त्यामुळे तांदळाचं पीठ दळून आणत असताना ते अगदी बारीक दळून आणायचं आहे. इथे आता आपण थंड पाण्यात पीठ भिजवून ही भाकरी तयार करत असल्यामुळे दोन वाटी इथं तांदळाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता हे घरचंच दळलेलं तांदळाचं पीठ आहे, यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी मी एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. इथे मी हे पूर्णपणे थंड पाणी यावर घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने हाताने आपल्याला मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आणखीन आपण अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून परत याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हे पीठ जास्त पातळ करायचं नाही, त्यामुळे सुरुवातीला एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा उकडीची भाकरी तयार करतो तेव्हा आपण दोन वाटी पीठ असेल तर दोन वाटी पाणी वापरतो, तर इथे आपण जवळजवळ दीड वाटी ते पावणे दोन वाटी पाणी हे पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत. थंड पाण्यावरची भाकरी तयार करण्यासाठी आपल्याला हे पीठ जास्त पातळ तयार करून न घेता या प्रकारे तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर हे पीठ आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही. जर पीठ पातळ तयार झालं तर याचा गोळा तयार करून झाल्यानंतर हे पीठ हाताला चिटकलं जातं, त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की आपलं पीठ अगदी बरोबर तयार झालं आहे की नाही किंवा पातळ झालं आहे की नाही.
इथे तुम्ही पाहिलं असेल की पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर फार पीठ या ताटाला चिटकून राहिलेलं नाही किंवा हाताला देखील चिटकत नाही, म्हणजे आपलं हे परफेक्ट असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता ही थंड पाण्याची भाकरी तयार करत असताना पीठ मळल्यानंतर लगेचच आपल्याला भाकरी तयार करून घ्यायच्या आहेत. जर हे पीठ आपण जास्त वेळ असंच ठेवलं तर ते सैलसर पडण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो पीठ मळून झाल्यानंतर लगेचच भाकरी तयार करायला घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हवा तितका मोठा गोळा आपण तयार करून घ्यायचा, म्हणजे जितकी मोठी भाकरी तयार करायची आहे तितका मोठा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने गोळा तयार केला की सुरुवातीला इथे मी पिठावर तुम्हाला ही भाकरी कशी थापून घ्यायची ते दाखवणार आहे आणि ज्यांना भाकरी थापून घेता येत नाही त्यांनी ती भाकरी कशी तयार करायची हे देखील पुढे मी दाखवलेलं आहे. आता या पद्धतीने पिठाचा गोळा हातावर थोडासा पसरवून घ्यायचा, कोरडं पीठ लावून या प्रकारे आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. इथे मी एकाच हाताने ही भाकरी थापून घेत आहे कारण मला एका हाताने भाकरी करण्याची सवय आहे. काही जण दोन्ही हाताने भाकरी थापून घेतात, तर ज्या पद्धतीने ही भाकरी तुम्हाला थापायला सोपी जाते त्या पद्धतीने तुम्ही ही भाकरी थापून घेऊ शकता. तर इथे या पद्धतीने आपण हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून ही भाकरी थापून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, जरी आपण थंड पाण्यात हे पीठ भिजवून ही भाकरी तयार करणार असू तरी देखील आपण ती अगदी सहजरित्या थापून देखील तयार करू शकतो. आता ही भाकरी थापून तयार झालेली आहे. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांनी पोलपाट लाटण्याचा वापर करून ही भाकरी या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. भाकरी लाटून घेत असताना पिठाचा गोळा हा तांदळाच्या पिठामध्ये घोळवून या प्रकारे हलक्या हाताने चारी बाजूनी ही भाकरी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला डायरेक्ट पोलपाटावर ही भाकरी लाटून घेता येत नसेल तर तुम्ही एखाद्या बटर पेपरचा देखील वापर करू शकता. बटर पेपरवर ही भाकरीचा गोळा ठेवून या प्रकारे भाकरी तुम्ही लाटून घेऊ शकता. इतपत भाकरी लाटून झाल्यानंतर याच्या कडा हाताने आपल्याला प्रेस करून एकसारख्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही भाकरी अगदी गोलाकार छान अशी गोल गरगरीत तयार होते. या प्रकारे आता इथे आपण लाटून देखील भाकरी तयार करून घेतलेली आहे. आता भाकरी तर इथे आपण दोन पद्धतीने तयार केली, पण भाकरी उचलताना किंवा ती तव्यात घालताना तुटली जाते. तर आपण काय करायचं आहे, एखादा सुती कपडा ओला करून पिळून घ्यायचा, त्यावरही तयार केलेली भाकरी ठेवायची, हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि कपड्यासहित ही भाकरी तुम्ही तव्यावर या प्रकारे घालून घेऊ शकता. आता जर तुम्हाला हातावर उचलून भाकरी तव्यात घालता येत असेल तर या प्रकारे दोन्ही हाताचा वापर करून अलगदरित्या ही भाकरी तुम्ही तव्यावर अगदी मधोमध घालून घेऊ शकता, म्हणजे ती तव्यात घालत असताना तुटली जात नाही किंवा इकडे तिकडे पसरली जात नाही. आता भाकरी तव्यात घालत असताना सुरुवातीला तवा आपण मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घेतलेला आहे. भाकरी घालत असताना तवा मंद आचेवर ठेवायचा आणि यावर पाणी लावून झाल्यानंतर गॅस आपल्याला मोठ्या आचेवर ठेवून शेवटपर्यंत भाकरी आपल्याला मोठ्या आचेवरच शेकवून घ्यायची आहे.
तर भाकरी शेकवत असताना पाणी लावलेली बाजू कोरडी झाली की लगेचच आपण ती पलटून घ्यायची. दुसरी बाजू हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवरच शेकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पलटून आपल्याला ही भाकरी दोन्ही साईडनी खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. तर शक्यतो भाकरी शेकवून घेत असताना ती तीन ते चार वेळाच पलटून आपल्याला शेकवून घ्यायची आहे, म्हणजे ती वातट, कडक किंवा अगदी चिवट देखील होत नाही. तर अगदी अशीच भाकरी आपण व्यवस्थित शेकवून घेतली की ती थंड झाल्यावर देखील मऊ लुसलुशीत राहते, अजिबात वातट कडक होत नाही. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आपली पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी बनवून तयार झालेली आहे. इथे आपण भाकरी कशाही पद्धतीने तयार केली आणि जर ती आपण योग्य पद्धतीने शेकवून घेतली नाही, म्हणजेच भाजून घेतली नाही, तर ती कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी लावल्यानंतर वरचं पाणी कोरडं झालं की लगेचच आपण ती पलटून घ्यायची आहे आणि दुसरी बाजू आपल्याला चांगली मोठ्या आचेवर शेकवून घ्यायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच भाकरी तयार करणार असाल तर तवा सुरुवातीला मंद आचेवर एक दहा ते पंधरा मिनिटं गरम करत ठेवायचा आहे. भाकरी घालून झाल्यानंतर त्यावर पाणी लावून घ्यायचं. जर हाताने पाणी लावता येत नसेल तर एखाद्या ब्रशनी तुम्ही यावर पाणी लावून घेऊ शकता आणि त्यानंतर पाणी कोरडं झालं की मग भाकरी पलटून गॅस आपल्याला शेवटपर्यंत मोठ्या आचेवर ठेवून ही भाकरी शेकवून घ्यायची आहे. जर भाकरी आपण मंद आचेवर शेकवून घेतली तर ती वातट आणि कडक तयार होते. त्यामुळे भाकरी शेकवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे भाकरी ही अगदी मऊ लुसलुशीत राहते. आता भाकरी शेकवून झाल्यानंतर ती आपण एखाद्या जाळीवर किंवा एखाद्या कपड्यावर किंवा टोपल्यावर काढून घ्यायची आहे, म्हणजे याला पाणी धरलं जात नाही. थोडीशी कोमट झाली की तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये झाकून ठेवू शकता, म्हणजे याला हवा लागत नाही आणि ही भाकरी लवकर कोरडी पडत नाही किंवा कडक देखील होत नाही. अशा प्रकारे आज इथे आपण ही भाकरी अगदी सोप्या पद्धतीने कशी तयार करायची, ज्यांना भाकरी तव्यात घालता येत नाही त्यांनी कशी घालून घ्यायची, भाकरी जर थापता येत नसेल तर ती कशी लाटून घ्यायची, याबद्दलच्या सगळ्या छोट्या मोठ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर अगदी अशीच मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.